पुण्यात ओबीसी मोर्चादरम्यान माजी खासदार समीर भुजबळ यांना अटक केल्यानंतर धुळ्यात देखील याचे पडसाद उमटले असून समता परिषदेतर्फे चाळीसगाव रोड चौफुलीजवळ रास्ता रोको करण्यात आला. याबाबत वृत्त असे की पुण्यात ओबीसी मोर्चा दरम्यान माजी खासदार समीर भुजबळ यांना अटक करण्यात आली. या ठिकाणी ओबीसी समाजाच्या आरक्षणासंदर्भात आंदोलन करतेवेळी मोर्चाला पुढे जाण्यासाठी पोलिसांकडून मज्जाव केल्याने समीर भुजबळ यांच्यासह ओबीसी बांधवांनी शनिवारवाडा परिसरातील रस्त्यावर ठिय्या आंदोलन केले. यावेळी ओबीसी जागा हो, समतेचा धागा हो, जय समता जय संविधान, बोल ओबीसी हल्ला बोल अशा घोषणा देऊन संपूर्ण परिसर दणाणून सोडला. आंदोलनादरम्यान समीर भुजबळ यांच्यासह ओबीसी बांधवांना पोलिसांकडून अटक करण्यात आली. तदनंतर त्यांना फरासखाना विश्रामबाग पोलीस स्टेशन येथे नेण्यात आले. सदर या पुणे येथील ओबीसी आंदोलनामध्ये माजी खासदार समीर भुजबळ यांच्या अटकेचा जाहीर निषेध म्हणून आज धुळे शहरातील समता धुळे जिल्हा समता परिषदेतर्फे निषेध करीत चाळीसगाव चौफुलीजवळ रास्ता रोको करण्यात आला. पुणे येथे शनिवारवाडा ते पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर जाणाऱ्या ओबीसी आरक्षण बचाव मोर्चाचे नेतृत्व अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे व ओबीसी नेते माजी खासदार समीर भुजबळ, बापूसाहेब भुजबळ हे करीत असताना त्यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांना प्रशासनाकडून अटक करण्यात आली. सदर या अटकेचा धुळे जिल्हा भारतीय महात्मा फुले समता परिषद धुळेतर्फे व समस्त ओबीसी मोर्चाच्या वतीने आज तीव्र शब्दात निषेध व्यक्त करीत चाळीसगाव रोड चौफुलीवर निदर्शने करण्यात आली व रास्ता रोको करण्यात आला. त्यामुळे सदर येथील चौफुलीजवळ असलेल्या या महामार्गावर काही काळ सदर वाहतूक ठप्प झाली होती. सदर या आंदोलन रास्ता रोको करतेवेळी जिल्हाध्यक्ष राजेश बागुल, जिल्हा कार्याध्यक्ष RK माळी, विभाग प्रमुख आझादनगर गुलाब माळी, महेंद्र शिरसाट, राजूभाऊ चौधरी, आनंदा चौधरी, महानगर प्रमुख गोपाल देवरे, बाळापूर अध्यक्ष विजय अहिरे, युवक अध्यक्ष उमेश महाजन आदी सर्व पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते. सदर या आंदोलन करतेवेळी सदर आंदोलनकर्त्यांना चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याच्या वतीने यावेळेस अटक करण्यात आली होती.
अखिल भारतीय समता परिषदचा
या ठिकाणी आज
पाहिजे.
माननीय नामदार समीरभाऊ भुजबळ यांची सुटका झाली पाहिजे. तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. ओबीसी बचाव आंदोलनाचे नेते माननीय समीर भाऊ भुजबळ यांना पुण्यामध्ये अटक केली, त्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी निषेध नोंदवत आहोत. निषेध असो.
जय.
आरक्षण आमच्या हक्काचं. अखिल भारतीय भुजबळ साहेबांचा. साहेब, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. समीर भाऊ आगे बढ़ो. एकच पर्व, एकच पर्व. मान्य नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी. समीर भुजबळ साहेबांचा.
माननीय नामदार समीर भाऊ आगे बढ़ो.
माननीय भुजबळ साहेबांचा विजय असो.
जय ज्योती, जय ज्योती. छगनराव भुजबळ साहेबांचा, छगनराव
बाईट करून घ्या ना.
विजय असो.
खाली उतरून.
जय ज्योती.
कोणत्या पोलीस स्टेशन?
माननीय समीर भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
माननीय समीर भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
कोणत्या पोलीस स्टेशनला?
हा, इथं येते.
आज माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या आदेशान्वये सबंध महाराष्ट्रामध्ये तालुका स्तरावर आणि जिल्हा स्तरावर OBCआरक्षण बचाव मोर्चाचं आयोजन केलेलं होतं. तशाच पद्धतीनं आज पुणे येथे सुद्धा या मोर्चाचं आयोजन केलेलं असताना ऐनवेळी त्या ठिकाणी पुण्याला शनिवार वाडा ते जिल्हाधिकारी कार्यालय असं मोर्चाचं आयोजन केलेलं असताना ऐनवेळेस पोलिसांनी त्या ठिकाणी परवानगी नाकारली आणि माननीय खासदार साहेब यांना, माजी खासदार साहेब समीरभाऊ भुजबळ यांना अटक केली. या अटकेच्या निषेधार्थ या ठिकाणी सर्वच ठिकाणी अतिशय शांतप्रिय पद्धतीने या ठिकाणी मोर्चाचं आयोजन करतो आणि आम्ही निवेदन देऊन या ठिकाणी कोणा जातीच्या विरोधात नाही, कोणा संघटनेच्या विरोधात नाही, तर आमचं आरक्षण बचाव हा मोर्चाचं आयोजन आम्ही संबंध महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी केलेला आहे. आणि हा जो अटक केली, या अटकेच्या निषेधार्थ या ठिकाणी धुळे महामार्गावर त्या ठिकाणी रास्ता रोको करण्यात आला आणि ह्या अटकेचा निषेध या ठिकाणी नोंदवण्यात आलेला आहे.